मराठीतील ताज्या बातम्यांसाठी NEWS7 MARATHI. Chandrapur जिल्ह्यात धक्कादायक प्रकार. मूल तालुका रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर मालकाला बनावट पोलीस बनून तिघे जणांनी तब्बल 50,000 रुपयाची खंडणी मागितली. विशाल बट्टे या ट्रॅक्टर मालकाला आरोपीने फोनपेवर पैसे पाठवायला लावले व उर्वरित रक्कम न दिल्यास धमकी दिली. संशय आल्याने विशालने पोलिसांकडे तक्रार केली. आरोपीचा चहा टपरीवरील व्हिडिओ ठरला ठोस पुरावा. पोलिसांनी तातडीने कारवाई करत तिघांना अटक केली असून इनोव्हा वाहनही जप्त केले आहे. तपास सुरू असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
मूल पोलीस ठाण्यामध्ये एका व्यक्तीने एक तक्रार दिली, ज्यामध्ये त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार काही व्यक्ती, अनोळखी व्यक्ती हे पोलीस असल्याची बतावणी करून त्याच्याकडून पैशाची मागणी करत होते आणि त्याची गाडी सोडत नाही, त्याची गाडी पोलीस स्टेशनला होता, अशा प्रकारची करत होते. तर त्या व्यक्तीने घाबरून त्यांना पैसे दिले. नंतर त्याला त्यांच्यावरती संशय आल्यानंतर ते व्यक्ती पोलीस ठाणे मूल या ठिकाणी आल्यानंतर आम्ही लगेचच त्याची फिर्याद FIR घेतली आणि संबंधित FIRच्या अनुषंगाने मूल पोलीस स्टेशनमधील DB पथक, API Vanjari साहेब आणि त्यांचं टीम यांच्या पथक आणि चंद्रपूर सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीने सदर आरोपींची माहिती काढून आम्ही या सदर आरोपी याच्यामधील मुख्य आरोपी मनीष राऊत आणि त्याचे साथीदार यांना आम्ही चंद्रपुरामधून अटक केली. आणि या संपूर्ण कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूर्ण कारवाई मूल पोलीस ठाणे आणि चंद्रपूर सायबर पोलीस ठाणे यांच्या माध्यमातून ही करण्यात आली. तर सदर जी अनोळखी व्यक्ती आहेत, हे व्यक्ती रात्री वेगवेगळ्या गाड्यांना, त्यांचे ड्रायव्हर असतील, यांना अडवून त्यांना पोलीस असल्याची बतावणी करतात. हे व्यक्ती कोणतेही पोलीस नाही आहेत, पण पोलीस असल्याचा खोटा बनाव करतात आणि त्यांना धमकावतात आणि त्यांच्याकडून पैसे वगैरे घेतात. तर अशी ही घटना लक्षात आली आहे. त्याच्यामध्ये पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बोरकर साहेब करत आहेत. तर मी या व्हिडिओच्या माध्यमामधून चंद्रपूर पोलीस आणि माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्फतीने मी सर्व नागरिकांना हे आवाहन करू इच्छितो की कोणतेही पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी अशा प्रकारच्या कोणत्याही पैशाची किंवा इतर गोष्टींची मागणी करत नाहीत. जर कोणी व्यक्ती स्वतः पोलीस असल्याची बतावणी करून किंवा I card दाखवून तुम्हाला धमकावत असेल, तुम्हाला पैसे किंवा इतर गोष्टींची मागणी करत असेल, तर अशा संबंधित भूलतापांना किंवा धमकींना अजिबात बळी पडू नका. आणि अशा प्रकारची घटना तुमच्यासोबत घडली तर त्वरित स्थानिक पोलीस स्टेशनला किंवा पोलिसांच्या हेल्पलाईन नंबर डायल 112ला तुम्ही त्वरित संपर्क साधा, जेणेकरून चंद्रपूर पोलिसांना त्याच्यावरती कडक कारवाई करता येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.